सराफा बाजारात सोन्याच्या दरात प्रचंड उलटफेर. मुंबई पुण्यात 10 ग्रामची किंमत ऐकून थक्क व्हाल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज 23 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात घसरणीनंतर मोठा उलटफेर झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव. या वेबसाईटनुसार आज 23 ऑगस्ट 2025 रोजी देशात 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा दर आहे 1,00,630 रुपये, तर 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर आहे 92,244 रुपये, तर 1 किलो चांदीचा दर 1,16,770 रुपये आणि 10 ग्राम चांदीचा दर 1,168 रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट सोन्यापासून. आज 1 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,870 रुपये. 8 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 46,961 रुपये, तर 10 ग्राम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,701 रुपये. 18 कॅरेट 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,547 रुपये. 8 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 60,378 रुपये, तर 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 75,472 रुपये. 22 कॅरेट 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,224 रुपये, तर 8 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,795 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 92,244 रुपये. 24 कॅरेट 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 10,063 रुपये. 8 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 80,504 रुपये, तर 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,00,630 रुपये. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,16,770 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार 10 ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. आता पुढे आपण काही शहरामधील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता, 24 कॅरेट व 22 कॅरेट 10 ग्राम सोन्यासाठी. आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली GST आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये 24 कॅरेट सोने म्हणजे 99.99% शुद्ध सोने असते. 22 कॅरेट सोने म्हणजे 91.60% शुद्ध सोने असते. 18 कॅरेट सोने हे 75% शुद्ध सोने असते. 14 कॅरेट सोने हे 58.30% शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.